आप देख रहे हैं NEWS NETWORK channel Jameel Shah के साथ. Subscribe my channel, like and share. Dhule महानगर पालिका की आयुक्त तथा प्रशासक अमिता दगड़े मैडम ने धुले शहर की जनता से अपील की है कि जिन लोगों की घर पट्टी या पानी पट्टी बाकी है, वो लोग 30 जून तक घर पट्टी भर दे, ताकि उसमें 10% सहूलत दी जाए। और जिन लोगों के थक बाकी है, शास्ती में पूरी पूरी माफ़ी दी गई है। इसलिए अमिता दगड़े मैडम ने जनता से अपील की है कि इस योजना का ज़्यादा से ज़्यादा लाभ उठाएं।
नमस्कार. धुले महानगरपालिकेच्या प्रॉपर्टी टॅक्स कलेक्शनची प्रोसिजर आपली सुरू आहे. लोकांना बिलं मिळालेली आहेत. आपल्या एरियामध्ये पण घरपट्टीची आणि पाणीपट्टीची बिलं सगळ्यांना आम्ही वाटायचं काम चालू केलेलं आहे. पण ज्यांना अजून बिलं मिळालेली नाही आहेत, आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 30 जूनपर्यंत आपण शास्ती माफी, जी जुनी बिलं आहेत आपली आणि त्याच्यावर शास्ती लागलेली, त्याला शास्ती माफी दिलेली आहे आणि नवीन बिलं जी आहेत त्याला 10% करामध्ये सवलत पण दिलेली आहे, त्यांनी जर त्या 30 तारखेपर्यंत ते पैसे भरले तर. तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील की बाबा या 30 जूनपर्यंत, आता फक्त 15 दिवस राहिलेले आहेत, तर या 15 दिवसामध्ये जास्तीत जास्त लोकांनी आपला जो घराचा कर आहे तो कर भरायचा आहे, जो जुनी थकबाकी आहे त्याच्यावर शास्ती मिळवायची आहे. कारण आता शास्ती माफी इथून पुढे एकदा जर बंद झाली तर पुढे ती शास्ती माफीची योजना लागू होणार नाही, लोकांना पूर्ण पैसे भरायला लागतील. त्यामुळं आपण सगळ्यांनी या योजनेचा लाभ घ्यायचा आहे आणि जास्तीत जास्त कर भरून महानगरपालिकेला सहकार्य करायचं आहे आणि आपला स्वतःचाही फायदा करून घ्यायचा आहे. धन्यवाद.